रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.
आमचे स्नेही माजी आमदार विजय भाऊ भांबळे वारीच्या वाटचालीमध्ये भेटलेले आहेत. दादा, आपली वेळेतली वेळ काढून तुम्ही या ठिकाणी वारीत आलेला आहात. आता पाऊस चालू आहे बघा, काय वाटतं वारीत चालत असताना?
आज खरं बोलतं माऊलीरायांच्या वारीमध्ये आम्ही या ठिकाणी सगळे माझे सहकारी, आम्ही सर्व शेतकरी आणि आपल्या भागातील सर्वच वारकरी आम्ही एकत्र पायदिंडीमध्ये आनंद घेतला आहे. जगामध्ये, विश्वामध्ये कुठेही कोणत्याही आपण देशात जरी गेलो तर तो आनंद तिथे मिळणार नाही. एवढा मोठा आनंदाचा सोहळा आज खऱ्या अर्थानं वारकऱ्यांसाठी आपल्यासाठी हा असतो आणि त्या आनंदाचा आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा स्वाद आम्ही सगळ्यांनी घेतला आहे. आणि 3 दिवस आमचे कसे गेले आम्हाला 3 मिनिटासारखे या ठिकाणी झाले. असं हे माऊलींचं खूप मोठं एक श्रद्धास्थान आपलं या महाराष्ट्राचं आहे. आणि सर्व वारकऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा आजच्या ह्या रॅलीच्या निमित्ताने.
रामकृष्ण हरी. आणि वारीतच नाही तर आमच्या तालुक्यामध्ये आमच्या वारकऱ्यांना साहेबाचं भरपूर सहकार्य आहे. आपण माऊलीच्या चरणी एकच विनंती करू, माझ्या वडिलाची मिराशिगा देवा, तुझी चरणसेवा अखंडित, आम्हाला असाच वारकरी रूपातला आमदार मिळो, हीच माऊलीच्या चरणी प्रार्थना करून मी थांबतो. रामकृष्ण.
एकदम गरमी व्हाली म्हणून.